नमस्कार महाराष्ट्र, हिंगोली जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील यात्रांमध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट. हिंगोली जिल्ह्यातील खेडेगावांमध्ये यात्रांचे उत्सव मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यातच सेनगाव तालुक्यातील कोळसा येथे श्री खंडोबा देवस्थान असून येथील यात्रा ही जिल्ह्यामधील फार मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यातच यामध्ये अवैध व्यवसाय म्हणजे देशी विदेशी दारू मटका तसेच गुटखा व आणखीन भर म्हणून मो- फार मोठ्या प्रमाणात तमाशांचे फड आले आहेत. सेनगाव पोलीस डोळे लावून गप्प का असा प्रश्नही सर्वसामान्य जनतेला पडला आहे की येथील पोलीस प्रशासन चिरीमिरी घेऊन गप्प बसून तमाशाचा आस्वाद तर घेत नाही ना अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखा ही अवैध व्यवसाय चालविणाऱ्यांवर करडी नजर ठेवून कार्यवाही करण्यात व प्रसिद्धी घेण्यात आपली धन्यता मानत आहेत. मग यात्रेत चालणारे व्यवसाय हे अर्थपूर्ण चालतात का असाही प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. या यात्रेत येणारे भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात, पण या व्यवसायामुळे भाविकांची कुचंबना होत आहे. स्थानिक पोलीस अधिकारी व कर्मचारी हे मात्र आपले उखळ पांढरे करून घेण्यात धन्यता मानतात की काय अशी शंका व्यक्त होत आहे. एन मराठी न्यूजसाठी हिंगोलीवरून विलास पाटील.